नमस्कार. लोखंडी गेट अंगावर पडल्याने शाळकरी मुलाचा मृत्यू प्रकरणी मुख्याध्यापक आणि शिक्षिकेला अटक. पंचवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी. कोल्हापूर केरली येथील स्वरूप दीपकराज माने वय अकरा, केरलीपैकी मानेवाडी या शाळकरी मुलाचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी करवीर पोलिसांनी शाळेचे मुख्याध्यापक कृष्णात शामराव माने वय सत्तावन्न, राहणार कसबा बावडा कोल्हापूर आणि शिक्षिका वंदना रामचंद्र माने यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. आज त्या दोघांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पंचवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. यातील मयंक मयत हा केरली येथील कुमार विद्या मंदिर या शाळेत शिकत होता. आज सकाळी साडेदहाच्या सुमारास त्याला शाळेत सोडले होते. सर्व विद्यार्थी आपापल्या वर्गात गेले असता शाळेतील शिक्षिका वंदना माने यांनी स्वरूप याला गेटला बांधलेली दोरी आणि ओढणी सोडून बाजूला ढकलावयास सांगितले. त्यावेळी स्वरूप याने गेटची दोरी आणि ओढणी सोडून गेट बाजूला ढकलण्याचा प्रयत्न करताना लोखंडी गेट स्वरूपच्या डोक्यावर आदळून त्याला गंभीर जुका जखम झाली आणि त्यामध्ये त्याच्या नाका तोंडातून कानातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा मृत्यू झाल्याचे समजते. सदरचे गेट लोखंडी आणि जाड असून त्या लहान मुलाला सांगितल्याने त्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या त्याच्या नात नातेवाईकांनी करवीर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. पोलिसांनी मुख्याध्यापक कृष्णात माने व शिक्षिका वंदना माने यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. त्यांच्या पुढील तपास करवीर पोलीस ठाण्याचे पसोई भोसले करीत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर. नमस्कार.